तर नमस्कार मंडळी, आज जातो आहे आपण माझ्या मामाच्या गावाला, जे आहे धामणगाव रेल्वे जवळ दाभाळा म्हणून. आणि माझ्यासोबत आहे माझी फॅमिली, माझी मोठी आई, माझे दोन लेकरं, माझे आई बाबा. आणि घरी पोचल्यानंतर आम्ही डायरेक्ट धामणगावच्या मार्केटमध्ये आलो, कारण तिथचा आजच्या तारखेत बाजार होता. आणि बाजार पाहायलाच मी पण आलो मामा आणि बाबासोबत. तर बाबा आणि मामा आता चिवडा घेत आहे आणि हे फुटाणे दोन चार चोरून घेतले रापकान. आणि आता आम्ही निघालो भाजीपाला घेण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही धामणगावचं मार्केट. तसं मी पहिल्यांदाच आलो इकडं मार्केट बघायला, तसं नाही तर मी बायपासनं जाते वरून. आता दोघांची फिल्डिंग चालू आहे, काय करायचं तर आम्ही आता चाय प्यायला जाणार आहे. बाईला वाटत आहे मी त्यांचाच व्हिडिओ काढत आहे. आता आलो आहे आम्ही चायच्या दुकानामध्ये आणि बाबा शेंगाचा भाव विचारायला गेले. दोघेजणं खूप तहानले, पाणी पिले आणि चायवाल्याने आम्हाला चाय आणून दिला. मी वाट पाहत होतो, नंतर मला पण दिला. पहिले मी नाही म्हणलं, मग हो म्हणल्यावर मला आणून दिला. आणि हा बघा चाय एकदम बढिया. 5 वाजले आणि मी चायचे दोन घोट घेऊन आलो. तसा मी चाय पित नाही, पण आज प्याव म्हटलं. पण चाय इतका गोड होता, मला धकला नाही, मी पेलो नाही आणि तसाच ठेवून दिला. आणि पुन्हा आम्ही आमच्या आता घराकडे निघालो. नंतर धामणगावमधून जाता जाता सुद्धा मार्केट पाहिलं आणि तिथचं छोटंसं मार्केटमधलं बसस्टँड आणि हे कुत्रं. दोघंजणं चालले होते गोष्टी करत, मी मागं चाललो होतो चोरासारखा लपू लपू, लोकांना दिसायला नको. बरं झालं मी गाडी नाही आणली, गाडी आणली असती तर या मार्केटमध्ये फसली असती, कारण खूप ट्रॅफिक जाम होतं. आणि याला म्हणतात दिखेगा तो बिकेगा. यांची मिरच्या आणि निंबू विकण्याची स्टाईल खूप भारी होती. स्टाईल पाहूनच लोक त्यांच्याकडे आकर्षित होत होते. 2 घंटे झाले आपल्या धामणगाव रेल्वेमध्ये मागं मागं फिरत आहे. आता मला जीवावर यायला लागलं आणि लवकर घरी जायची इच्छा होत आहे, कारण गमत नाही आहे. आणि इकडे जलेबीचं दुकान दिसलं तर बाबाला म्हटलं मला जलेबी घेऊन द्या. भरपूर सारे आयटम होते, त्यानं जलेबी बांधून दिली आणि पॅक करून दिली. नंतर बाबांना ते सेटलमेंट करून पन्नीत वगैरे टाकून मग थैल्यात टाकली बढियापैकी. आणि आता आम्ही घराकडे निघालो. तर नेक्स्ट ब्लॉग याच्यासमोरचा येणार आहे, कारण त्यामध्ये तृप्तीसुद्धा आहे. आता मामाच्या घरी जात आहे आम्ही. तिकडचे फुटेज दाखवले नाही, पण आता घरी गेल्यानंतर सगळ्या घरची फॅमिली दाखवणार आहे. आणि आता आम्ही आमच्या गाडीकडे चाललो आहे. तर हे जागा कोणती आहे तुम्ही कमेंट करून सांगा, धामणगाव रेल्वेतले लोक.
मी माझी गाडी एकदम सेफ ठिकाणी ठेवली होती, जिथे कोणीच येत जात नाही. गाडीजवळ जाताच मला माझे फॅनसुद्धा भेटले. ते मागून त्यांनी मला ओळखलं आणि फोटो काढले आणि ते निघाले. चला बाय. आणि अशा पद्धतीने मी धामणगाव मार्केट सोडलं. मी माझ्या गाडीत बसलो.
गाडीत बसल्यानंतर बाबांनी विचारलं काही राहिलं काय? बाबाला म्हटलं मी सोडून काहीच नाही राहिलो. अशा पद्धतीने आम्ही गेट लावून गाडीच्या बाहेर निघालो आणि.